नमस्कार मंडळी, बिग बाॅस marathi season 6मध्ये रविवारी 25 जानेवारीला पहिलं नॉमिनेशन झालं. घरातील सदस्य राधा पाटील घरातून बाहेर पडली. घरातील एक सदस्य कमी झाला, तोच आता नव्या सदस्यांची एंट्री होणार आहे. बिग बाॅस marathi season 6ची पहिली Wild Card Entry. पहिल्या नॉमिनेशनच्या दुसऱ्याच दिवशी पहिली Wild Card Entry होते, याचा प्रोमो समोर आला. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की बिग बॉसच्या घराचा दरवाजा उघडत असतो. घरातील सगळ्या सदस्याची धाकधूक वाढलेली दिसते. काहींच्या चेहऱ्यावर नव्या सदस्याला पाहण्याची उत्सुकता तर काहींच्या चेहऱ्यावर टेन्शनही दिसत असतं. अखेर तो सदस्य घरात येतो आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदललेले दिसतात. काही सदस्य विशेषतः प्राजक्ता शुक्रेला खूप आनंद झाल्याचा दिसतो, तर रुचिता जामदारची फुल हवा टाईट झालेली दिसते. सागर कारंडेही शॉक झालेला दिसत आहे. असा हा बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्डने आलेला नवा सदस्य नेमका आहे तरी कोण, हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. आजच्या भागात ते आपल्याला पाहायला मिळेल.